नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 8 फेब्रुवारी 2025. बऱ्याच व्हिडिओमध्ये 2024 झालं माझ्याकडनं चुकून सवयीमुळे. पण 2025 आपल्यासोबत आहेत कळमकर भाऊ, द्राक्षाचे अतिशय महत्त्वाचे आणि चांगले नामांकित शेतकरी आहेत. आणि आज प्लॉटला अचानक अशी व्हिजिट आमची झाली. मी कॉलेजला चाललो होतो व विषय महत्त्वाचा आहे, बेड वगैरे जे आपण केले याचं हे पण सांगायचं आहे, भाऊ पण सांगतील. पण त्याच्या पहिले उद्या 9 फेब्रुवारी 2025 आपलं मार्गदर्शन शिबिर हे असणार आहे. गेल्या 2-3 रविवारपासून आपल्याला घेता नव्हतं आलं ते शिबिर, तर उद्या शिबिर असणार आहे. ज्यांना पण शिबिराला यायचं असेल, बऱ्याचशा लोकांनी येणार आहेत, तर ज्यांना शिबिराला यायचं असेल उद्या तुम्ही नक्की शिबिराला या. नंबर तुम्ही घेऊ शकता 9890167487 या नंबरवरती तुम्ही कॉल करा. आणि उद्या नक्की तुम्ही ज्यांना यायचं असेल, कारण की आता पेरूचं हार्वेस्टिंग पण चालू आहे का भाऊ? पेरू एकदा ओपन करून दाखवा त्याला. सनबर्नवाला येतो नेमका.
सनबर्नवाला येतो.
हा, हे बघा.
दोघं पण पेरू सनबर्नवालेच आहे.
हां, आता आपलं जे आहे उद्या हार्वेस्टिंग पण आता सध्या चालू आहे, हार्वेस्टिंगचं पण काम चालू आहे. हार्वेस्टिंग प्लस या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याही पण सर्वांना बघायला भेटतील. आता आपण आपल्या विषयाला सुरुवात करू. विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे की बेड जो आहे, इथं ठेवलं तरी चालत आहे. बेड जो आहे आपले, आता छाटणी वगैरे जी घेतली आपण, समजा हा जो छाटणी घेतला आहे, छाटणी घेतलेला प्लॉट जो आहे, तर भाऊ काय तुम्हाला काय वाटतं, छाटणीचं बरोबर आहे?
छाटणी एकदम बरोबर झाली आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही इथरेल आणि बिगर इथरेलच्या तीन गल्ल्यांमध्ये जे आजच फुटींमध्ये पण मला फरक जाणवलाय. इथरेलमध्ये फुटी साधारणतः MM मध्ये का होईना पण आज पुढे आहेत.
हां हां
फार दिवस नाही झालेले, पण त्याचे रिझल्ट पुढे जाऊन अजून चांगले येणार, फुटी चांगले येणार आहेत.
बरोबर. आणि दुसरं आता आपण आहे ना बेड जो मारला भाऊ, तुम्ही आता द्राक्ष बागात काम करत असता, तर बेडचं तुमचं आता तुम्ही मगाशी जे सांगितलं अजून काय करायचं ते पण सांगा.
बेडवरचं काम तर खूप चांगलं आहे. आणि
बेड किती आपला, बेडची हाईट आपली जी झाली
बेडवरती जे आहे ना आता बेडची हाईट आहे ना अजून साधारणतः एवढी तरी हाईट वाढली पाहिजे आणि बेड इथपर्यंत आला पाहिजे.
बरोबर,
म्हणजे साधारणतः इथून इकडे 2 फूट आणि तिकडे 2 फूट, पण 3 फुटाचा बेड आहे, अजून 1 फूट बेड कमीत कमी वाढला पाहिजे.
2 फूट साधारणतः आता आपला हा 3 फुटाचा. आणि दुसरं आपल्याला का बेडवरती जे करायचंय,
बेडवरती आहेत ना आता साधारणतः हे सगळे आहेत ना, हे पूर्णपणे हे सपाट करून घ्यायचं, जेणेकरून ड्रिपचं पाणी पडलं ना झाडाच्या पुढे जाणार नाही, ते निमेटोडचं बऱ्यापैकी काम कमी होऊन जाईल.
बरोबर, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे हे
आणि तुमचं जे मटेरियल आहे ते पण मध्ये जाणार आहेत,
सगळं पूर्ण कंपोस्टिंग पण त्याचं एकदम व्यवस्थित होणार आहे.
कंपोस्ट पण होईल. आणि अशा पद्धतीने जर केलं तर मला वाटतं की सगळ्यांना तो फायदेशीरच राहील.
बरोबर बरोबर. आणि ही जी छाटणीचा आता हा साधारणतः 1250 आपले झाडं आहेत, याचे एकसारखी छाटणीत आपण घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. आणि इथरेल सो आता तुम्ही पण रिझल्ट सांगणार आहे, पण आता आपल्याला जसं पुढे जाऊ तसं तसं कारण की
रिझल्ट आपल्याला अजून 4-2 दिवसांनी, 8 दिवसामध्ये खूप चांगले दिसतील. कारण इथरेलचा फरक आता द्राक्ष बागेत आम्ही बघतो ना, इथरेल मारलेल्या प्लॉटमध्ये माल निघायला खूप न म्हणजे फुटीला पण अडचण येतात जर मारलेलं नसेल तर. जर मारलेलं असेल तर तिथं 4 घड तर आम्हाला 100% भेटतात. तेच रिझल्ट असं वाटतंय की मला ह्या प्लॉटमध्ये पण पाहायला भेटतील.
बरोबर, तेच आपल्याला खरं तेच बघायचं होतं की इथरेल वगैरेचा विषय आहे तो कसा असणार. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, खत टाकण्याची पूर्ण प्रक्रिया दाखवली होती, पूर्ण रोटर वगैरे केलं होतं. रोटर केल्यानंतरचा भाऊ सगळा एकही झाडात, बरेचसे शेतकरी काय करतात, छाटणी केली, मोठे मोठे असतात झाडं, छाटणी केली का ते डायरेक्ट काड्या वाहून टाकतात डायरेक्ट बाहेर.
वाहून बाहेर टाकतात.
असं करायचंच नाही, कारण की जेवढं आपण ताकद त्या झाडाला दिली आहे त्याची ताकद ती जसं तुम्ही म्हणजे त्यांच्याकडे मी एकदा गेलो होतो भाऊंकडे, तर त्यांनी जे मी तुम्हाला सांगितलं होतं निंदण्याचं वगैरे जे आहे मध्ये जे आहे तर रोटावेटर वापरून त्यांनी पूर्ण जे तण जे आहे, तणाने जेवढं जे शेतीतलं घेतलंय ते सगळं रोटावेटर करून परत झाडांना लावलं होतं.
त्याचं त्यालाच परत रिटर्न करू शकतो.
त्याचा फायदा एकदम.
बरोबर. आणि आणि आजची परिस्थिती आज आमच्याकडे कशी आहेत, आम्ही इथं जे भोज मारलेत ना, जसं आता इथं या काडक्या निघतायत मध्ये, हे बघा, बरोबर ना, हे सगळ्या काड्या निघतात.
बरोबर, हां हां, बरोबर.
तर आमच्याकडेच ना आम्ही इतकं गवत आलं की त्याला रोटर मारायचं. रोटर म्हणजे जमिनीचं नाही मारायचं, फक्त गवत कापायचो. त्याची एवढी जाड खाली पॉकेट तयार झालं होतं.
हां,
आता काय केलं, फणून आणि हे काढलं आणि त्याची भोत दिलीत, तर ऍक्च्युली जे मधलं मटेरियल सगळं बोधावरती गेलं.
बरोबर.
आता ह्या वर्षी परत तीच सिस्टम, आता फ्लडनी पाणी भरलं का गवत इतकं आलं, फक्त वरचीवर त्याला रोटर मारायचं आणि खाली जमिनीवरती ना 6 इंच 8 इंचाचा थर येतो, त्याच्यातून परत गवत वरती येतं, आलं का परत मारत राहायचं.
बरोबर.
हे त्याचा एक फायदा होईल, जर ह्या काडक्या कशा कुजायला लागल्यात तसं आपल्याला जे खालून जमिनीतून आपण देतो, खतातून जे वाढून येतं, तर त्याचा फायदा आपल्याला खूप चांगला होईल.
बरोबर. बरोबर भाऊ, हेच महत्त्वाचं आहे जे भाऊंनी सांगितलं. आणि ज्या पद्धतीने आता बेडचं आहे, बेडची हाईट पण आहे बऱ्यापैकी, पण थोडीशी आपण अजून मी हाईट घेणार आहे. आणि हा मधला जो पॅच आहे, कारण की दोन्ही बाजूनी भर टाकल्यानंतर जो गॅप तयार होतो, पाणी साचण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, तो पण आम्ही क्लिअर करणार आहे, सपाट होऊन जाणार आहे, कमी होऊन जाईल.
तो निमॅटोडचा प्रॉब्लेम आपला कमी होऊन जाईल.
भाऊ धन्यवाद. आता याचा आपले जे प्रयोग आहे माझ्या पद्धतीने चालू राहतात आणि माझ्यासोबत तुमच्यासारखे प्रगतशील शेतकरी जेव्हा जोडले जातील तेव्हा नक्कीच आपला अनुभव हा शेतकऱ्यांपर्यंत आपण जो पोहोचवतो, माझी जी इच्छा असते चांगल्या प्रमाणात पोहोचवण्याची, ती नक्कीच आपण पोहोचवत राहू. धन्यवाद, आज तुम्ही धावपळीत भेट दिली.
नमस्कार.
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.